नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासाठी एक कवितेचा व्हिडिओ रेकॉर्ड करते. मला नक्की सांगा तुम्हाला कविता कशी वाटते. लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. छोटीशी कविता आहे, I hope तुम्हाला आवडेल. काहीच काम नव्हते झाल्या उगाच भेटी, काहीच काम नव्हते झाल्या उगाच भेटी, अलवारशा क्षणांची गाणी अजून ओठी. काहीच काम नव्हते झाल्या उगाच भेटी, अलवारशा क्षणांची गाणी अजून ओठी. साऱ्याच आठवांचा मागू नये पुरावा, साऱ्याच आठवांचा मागू नये पुरावा, विझल्या मनामधूनी सल एवढा उरावा. कोणास ठाव होते कसला करार झाला, कोणास ठाव होते कसला करार झाला, फासे अधीर पडले उधळून डाव गेला, फासे अधीर पडले उधळून डाव गेला.